या व्यक्तीला पोलीस किती निर्दयपणे ओढत ओरबाडत खेचत घेऊन जाताना बघून तुम्हाला या पोलिसांचा राग येत असेल. पोलीस आहेत म्हणून एखाद्या व्यक्तीला जनावरागत असं कुणी ओढत मारत घेऊन जाते काय, असा देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल. एवढे पोलीस आणि व्यक्ती मात्र एकच, तरीही हे सर्व त्या एकट्या व्यक्तीला असं निर्दयपणे वागणूक देत आहेत. परंतु या व्यक्तीला इतके पोलीस का मारत आहेत किंवा एखाद्या जनावरागत ओढत आहेत हे जर तुम्हाला समजले तर कदाचित तुम्ही सुद्धा म्हणाल की ह्या व्यक्तीला अजून चार फटके जास्त द्या, कारण ह्या व्यक्तीने नेमका कारनामा काय केला आहे हे तर ऐका. हा व्यक्ती पुण्यातील मगरपट्टा परिसरात दारूच्या नशेमध्ये चालला होता. तो नशेत का असेना पण झुलत चालला असता तरी ठीक होते, परंतु हा भर रोडने शिवीगाळ करत लोकांना दगड मारत निघाला होता. यामुळे अनेक लोक दगडामुळे गंभीर जखमी होता होता वाचले. हा नशेत विनाकारण शिव्या देत आणि दगड भिरकावत निघाला होता. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर याने पुढे एका वृद्ध माणसाला विनाकारण मारायला सुरुवात केली. या वृद्धाची काही चुकी नसताना हा त्याला मारत होता. नागरिक या व्यक्तीला समजावण्याचा प्रयत्न करत होते, मात्र तो नागरिकावर देखील दगड भिरकावत होता. त्यामुळे नागरिक दूर पळत होते. तो मात्र या वृद्धाला मारतच होता आणि हा वृद्ध वाचवा वाचवा म्हणून ओरडत होता. नागरिक हतबल होऊन या वृद्धाला मारताना बघत होते. एवढ्यात त्या ठिकाणी असलेल्या ट्रॅफिक पोलिसांचे लक्ष या गर्दीकडे गेले आणि ट्रॅफिक पोलीस त्या ठिकाणी गेले असता बघतात तर काय, एक तरुण नशेमध्ये एका वृद्ध माणसास बेदम मारहाण करतो आहे. मध्येच तो लोकांवर दगड देखील भिरकावत आहे. ट्रॅफिक पोलिसांनी हे दृश्य बघताच त्या नशेतील व्यक्तीस हटकले आणि वृद्धास मारू नको असा दम त्या व्यक्तीला भरला. ह्या नशेतील व्यक्तीने त्या वृद्धास सोडले, मात्र त्याला सोडून चक्क ट्रॅफिक पोलिसाला धरून बेदम मारहाण करायला सुरुवात केली. नागरिकांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. तो त्या ट्रॅफिक पोलिसाला मारतच सुटला होता. ट्रॅफिक पोलीस त्याला विरोध करत होता, मात्र तो नशेत ऐकत नव्हता. पोलिसांनी हटकल्यामुळे या तरुणाचा राग अनावर झाला होता आणि तो कर्तव्यावर असणाऱ्या ट्रॅफिक पोलिसाला मारत होता. ट्रॅफिक पोलिसाला मारल्याची ही घटना पुण्यातील मगरपट्टा या भागामध्ये शनिवारी रात्रीच्या दरम्यान घडली. नंतर या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होताच ज्या हाताने या तरुणाने पोलिसाला मारहाण केली होती त्याच हातात पोलिसांनी बेड्या ठोकल्या. पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर देखील हा तरुण पोलिसांचे ऐकत नव्हता. त्याचा मुजोरपणा या ठिकाणी देखील सुरूच होता. मात्र मग हडपसर पोलिसांनी या तरुणाला आपला पोलिसी खाक्या दाखवलाच. या तरुणाची नशा आपल्या पोलिसी स्टाईलने पोलिसांनी उतरवली. दरम्यान हा तरुण थोडा मानसिक रुग्ण असल्याचे सुद्धा पोलिसांकडून कळते आहे. मात्र पुण्यात पोलीस देखील सुरक्षित नाहीत हे या घटनेवरून समजते. या तरुणावर पुण्यातील हडपसर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या अगोदर देखील पोलिसांना मारल्याच्या घटना पुण्यामध्ये अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत. मात्र कर्तव्यावर असणाऱ्या पोलिसांना असे मारणे योग्य आहे काय, हे तुम्ही आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.